चला, तुमच्याबरोबर आज एक गोष्ट शेअर करायची. तुम्ही कधीही कुठल्या घटस्फोटित जोडप्याला, खास करून नवऱ्याच्या इकडल्या लोकांना विचारा की तुमचा घटस्फोट का झाला, तर त्यांच्याकडनं कायम ही गोष्ट ऐकायला भेटणार की ती चांगलं वागत नव्हती, तिचं बाहेर अफेअर होतं, ती जास्त जीभ चालवायची, जास्त चुरचूर बोलायची, उलटपालट बोलायची, कामधंदे करत नव्हती, किंवा असे काही कारणं की आवारा होती, बदचलन होती. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटेल. कधी तुम्हाला ही गोष्ट ऐकायला भेटली का की ती एक स्वाभिमानी होती, इज्जतदार होती आणि त्याच्या त्या असभ्य वागणुकीला ती म्हणजे ॲडजस्ट नाही करू शकली? का तुम्ही असं ऐकले का की कुत्र्यासारखं तो तिला मारायचा, मारहाण करायचा, तर ती त्याची मारहाण सहन नाही करू शकली आणि म्हणून ती त्याला सोडून गेली. त्याचा मान म्हणजे जो नवरा असतो त्यांनी तिला चुकीची वागणूक दिली, चुकीच्या गोष्टी तिच्याबरोबर केल्या आणि त्याचा अत्याचार ती सहन नाही करू शकली. त्या मूर्ख असभ्य माणसाचं ती अत्याचार सहन नाही करू शकली म्हणून ती निघून गेली. ह्या गोष्टी तुम्हाला कधीच ऐकायला नाही भेटणार. कधी ऑब्झर्व करून बघा. धन्यवाद.